हाय, Sonam Smart Silai या चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बघा मग आज आपण बत्तीस साईजचा फोर टक्स बोटनेक ब्लाऊज इथे स्टिच करणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप ब्लाऊज कसा स्टिच करायचा हे तुम्हाला अगदी परफेक्ट दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा मग इथे बॅक नेक इथे मी तयार करून घेतलेला आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी मी शेअर केलेला आहे, तो जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. अगदी सुंदर ही आपण बॅक नेक डिझाईन तयार केलेली आहे. तर हा पार्ट आपण साईडला ठेवून घेऊया. तर बघा इथे मी फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे, त्याचबरोबर इथे बाहीचं सुद्धा कटिंग व्यवस्थित करून घेतलेलं आहे. कटिंगचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला शेअर केलेला आहे, नक्की जाऊन चेकआउट करा. तर बघा मग या पद्धतीने इथे मी हे पार्ट कटिंग करून घेतलेले आहेत. तर चला मग इथे पहिल्यांदा आपण फ्रंट नेक तयार करून घेऊया. तर बघा मग अस्तर मी साईडला ठेवून घेणार आहे. हा जो ब्लाऊज पीस आहे तर बघा ही सरळ बाजू आहे आणि ही उलट बाजू आहे. तर सरळ बाजूवरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर बघा अस्तरचे दोन्हीही भाग मी यावरती ठेवून घेणार आहे या पद्धतीने. आणि गळ्याच्या कडेने आपल्याला इथे पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. फक्त गळ्याच्या कडेने आपल्याला इथे टीप मारायची आहे, त्यामुळे आपण इथे सुलट बाजूवरती अस्तर ठेवून घेतलेले आहेत. तर बघा गळ्याच्या कडेने पहिल्यांदा इथे मी पिना लावून घेणार आहे, जेणेकरून अस्तर अजिबात हलणार नाही. तर बघा मग पिना लावून इथे मी सेक्युअर करून घेतलेला आहे आणि पाव इंचावरती बघा या पद्धतीने आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग इथे मी चॉकने खून करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा या पद्धतीने आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तर बघा गळ्याच्या कडेने फक्त आपण ही टीप मारून घेणार आहोत. तुम्ही कॅनव्हासचा सुद्धा वापर करू शकता, जेणेकरून फिनिशिंग अगदी सुंदर येईल. पण इथे मी कॅनव्हासचा वापर करणार नाही, कारण वरून मी परत लेस लावणार आहे, त्यामुळे कॅनव्हासची इथे गरज नाही. तर बघा मग अगदी कडेने पाव इंचावरती इथे मी टीप मारून घेतलेली आहे. यानंतर ह्या ज्या पिना लावून घेतलेल्या आहेत त्या इथे मी काढून घेतलेल्या आहेत आणि एक्स्ट्रा जे कापड आहे गळ्याच्या कडेचं ते फक्त कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्ही पार्ट हे सेपरेट करून घेणार आहे आणि गळ्याच्या कडेने आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून शेप आपल्याला अगदी परफेक्ट मिळेल. आणि एक पार्ट आपण पहिल्यांदा तयार करून घेऊया. तर बघा इथे मी दाब टीप मारून घेणार आहे, जेणेकरून गळा अगदी फिनिशिंग सोबत आपला तयार होईल. तर ही दाब टीप जी आहे ती अस्तरवरती मारायची आहे.
तर बघा अस्तरवरती दाबटीप मारून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपोआप गळा हा अगदी फिनिशिंग सोबत तयार झालेला आहे. आता आपण गळ्याच्या कडेने एक टीप मारून घेणार आहोत. बघा दाबटीप दिल्यामुळे अस्तर अगदी इझिली आतमध्ये फोल्ड झालेला आहे आणि फिनिशिंग सोबत आपला गळा इथे रेडी झालेला आहे. त्यामुळे दाबटीप द्यायला अजिबात विसरायचं नाही. तर बघा या पद्धतीने इथे मी टीप मारून घेतलेली आहे. आता आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन करून घेणार आहोत. यानंतर एक्स्ट्रा जे कापड आहे ते या पद्धतीने कट करून घ्यायचं. तर बघा याच पद्धतीने मी दुसरा पार्टसुद्धा तयार करून घेणार आहे. तर बघा मग या पद्धतीने मी दुसरा पार्टसुद्धा तयार करून घेतलेला आहे. यानंतर आपण योगपट्टी तयार करून घेऊया. तर बघा अस्तर मी साईडला ठेवून घेतलेला आहे आणि योगपट्टी जी आहे ती सुलट बाजूने या पद्धतीने समोरासमोर ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती बघा या पद्धतीने अस्तर ठेवून घेतलेला आहे. आणि बघा पाव इंचावरती खालून मी टीप मारून घेणार आहे. तर इथे आपल्याला योगपट्टी पलटवून घ्यायची आहे, त्यामुळे आपण सुलट बाजूवरती योगपट्टी ठेवून घेतलेली आहे आणि खालून पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. तर बघा एक्स्ट्रा जे कापड आहे ते या पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे. यानंतर बघा इथे आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. दुसऱ्या पार्टला सुद्धा सेम प्रोसेस फॉलो करायची. एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आणि इथे दाब टीप मारून घ्यायची आहे. दाब टीप मारल्यानंतर बघा या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. याच पद्धतीने सेम दुसऱ्या पार्टला सुद्धा आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. यानंतर अस्तर आणि ब्लाऊज पीस आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं. तर बघा मग या पद्धतीने आपण इथे योगपट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण बाही तयार करून घेऊया. त्यासाठी बघा अस्तर मी साईडला ठेवून घेतलेला आहे आणि बाही सुलट बाजूने आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत, कारण आपण इथे बाही पलटवून घेणार आहोत त्यामुळे. आणि त्याच्यावरती बघा या पद्धतीने अस्तर ठेवून घ्यायचं आहे. खालून पाव इंचावरती आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा एकसारखी टीप इथे पाव इंच आली पाहिजे या पद्धतीने इथे टीप मारून घेतलेली आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते या पद्धतीने कट करून घेतलं आणि इथे आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप ही अस्तरवरती मारायची आहे जेणेकरून अस्तर आतमध्ये व्यवस्थित फोल्ड होईल. तर बघा इथे टीप मारून घेतलेली आहे आणि या पद्धतीने अस्तर आतमध्ये फोल्ड करून आपल्याला कडेने टीप मारून घ्यायची आहे. यानंतर अस्तर आणि ब्लाऊज पीस आपल्याला या पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं. सेम या पद्धतीने बघा दुसरी सुद्धा बाही मी ते तयार करून घेणार आहे. खालून पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. टीप मारल्यानंतर एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आणि अस्तरवरती दाबटीप मारून घ्यायची आहे. अस्तर आतमध्ये फोल्ड करून व्यवस्थित आपल्याला कडेने टीप मारून घ्यायची आहे आणि अस्तर आणि ब्लाऊज पीस या पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच इथे मी कट करून घेत आहे. तर बघा अगदी फिनिशिंगसोबत आपण दोन्ही बाह्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर बघा मग इथे मी व्यवस्थित बाह्य चेक करून घेतलेले आहे. आता आपण इथे टक्स टाकून घेणार आहोत. तर टक्स टाकण्यासाठी बघा या पद्धतीने मी फोल्ड केलेला आहे आणि फोल्ड करून इथे टक्स टाकून घेत आहे. इथे मी डबल टिप मारून घेतलेली आहे आणि टिप लॉक करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा सुद्धा इथे टक्स मी टाकून घेणार आहे. टिप लॉक करून मी डबल टिप इथे मारून घेत आहे. याच पद्धतीने मी दुसरे सुद्धा टक्स टाकून घेणार आहे. बघा या पद्धतीने इथे मी टक्स टाकून घेतलेले आहेत. हा जो पार्ट आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपला इथे पफ आलेला आहे आणि सुंदर असे आपण टक्स टाकून घेतलेले आहेत. सेम याच पद्धतीने मी दुसऱ्या पार्टला सुद्धा टक्स टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही पार्टला इथे मी टक्स टाकून घेतलेले आहेत. आता आपण इथे योगपट्टी जोडून घेणार आहोत.
तर एक एक पार्टला आपण इथे योगपट्टी जोडून घेणार आहोत. तर बघा या पद्धतीने योगपट्टी पाव इंच पुढे ठेवून घ्यायची आहे आणि ही जी लाईन आहे ती सरळ येते की नाही हे चेक करून घ्यायचं आहे आणि आपल्या इथे टीप लॉक करून टीप मारायला सुरुवात करायची आहे. तर बघा मग इथे सुद्धा मी डबल टीप मारून घेत आहे. तर बघा मग हा जो पाव इंच मी भाग पुढे ठेवला होता तो कट करून घेतला आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपण इथे योगपट्टी जोडून घेतलेली आहे. एक्स्ट्रा झाला असेल तर थोडंसं या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर बघा मग सेम या पद्धतीने दुसरी सुद्धा योगपट्टी मी इथे जोडून घेणार आहे. सेम त्याच पद्धतीने इथे पाव इंच पुढे ठेवून घ्यायचं आहे आणि लाईन सरळ येते की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. तर बघा मग पाव इंच योगपट्टी पुढे ठेवून या पद्धतीने मी जोडून घेत आहे. तर इथे टिप लॉक करून घेतलेली आहे आणि या पद्धतीने पाव इंचावरती इथे मी शिलाई करून घेत आहे. इथे सुद्धा मी डबल टिप मारून घेत आहे. सेम त्याच पद्धतीने बघा पाव इंच पुढे जे ठेवलं होतं ते कट करून घेतलं आणि इथे एक्स्ट्रा जे झालं आहे ते इथे मी कट करून घेतलेलं आहे आणि तिथे व्यवस्थित शिलाई सुद्धा करून घेतलेली आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. एक्स्ट्रा जे दोरे वगैरे असतील ते कट करून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने आपण दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. आता इथे मी हुकलुक पट्टी लावून घेणार आहे, त्यासाठी इथे पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तर बघा मग इथे मी लुक पट्टीला अस्तर जॉईन करून घेत आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते इथे मी कट करून घेते. तर ही जी पट्टी आहे ती आपण पाव इंच बघा या पद्धतीने फोल्ड करून टीप मारून घेणार आहोत. सेम त्याच पद्धतीने बघा हुकपट्टीला सुद्धा पाव इंच फोल्ड करायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. आता पहिल्यांदा आपण इथे हुकपट्टी जॉईन करून घेऊया. तर बघा मग हुकपट्टी लावताना आपल्याला सरळ बाजूवरती पट्टी ठेवायची आहे. तर पट्टी या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे, कारण आपण गळा फिनिशिंग सोबत तयार करून घेतलेला आहे, त्यामुळे पट्टी या पद्धतीने फोल्ड करून पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, सुरट बाजूकडून आपल्याला हुकपट्टी जॉईन करायची आहे आणि एक्स्ट्रा जी पट्टी आहे ती मी कट करून घेतलेली आहे आणि पट्टी खालून बघा या पद्धतीने फोल्ड केलेली आहे. या पट्टीला सुद्धा आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इथे सुद्धा मी दाब टीप मारून घेतलेली आहे आणि पट्टी या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला पट्टीच्या कडेने टीप मारून घ्यायची आहे. टीप इथे लॉक करून घ्यायची.
आणि खाली सुद्धा टीप इथे मी लॉक करून घेतलेली आहे. तर बघा मग या पद्धतीने फिनिशिंग सोबत इथे मी हुकपट्टी लावून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट फिनिशिंग इथे आलेली आहे. तर चला आता आपण लूक पट्टी लावून घेऊया. लूक पट्टी लावण्यासाठी आपल्याला उलट बाजूकडून पट्टी ठेवून घ्यायची असते. तर बघा मग या पद्धतीने इथे ही पट्टी मी फोल्ड करून ठेवून घेतलेली आहे आणि पाव इंचावरती टीप मारून घेणार आहे. आपण गळा फिनिशिंग सोबत तयार करून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथे पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. एक्स्ट्रा पट्टी जी आहे ती इथे मी कट करून घेतलेली आहे आणि खालून सुद्धा बघा पट्टी आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. इथे सुद्धा आपल्याला डाब टीप मारायची आहे. डाब टीप ही आपल्याला पट्टीवरती मारून घ्यायची आहे, अस्तरवरती मारायची नाही, कारण पट्टी आपल्याला आतमध्ये फोल्ड व्हायला हवी आहे, त्यामुळे पट्टीवरती आपल्याला डाबटीप मारून घ्यायची आहे. आणि बघा मग या पद्धतीने पट्टी फोल्ड करायची आहे आणि पट्टीच्या मधोमध आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने इथे मी टीप मारून घेतलेली आहे. आता आपण इथे लगेच लुक तयार करून घेणार आहोत मशीनवरतीच, त्यामुळे इथे मी मार्किंग करून घेत आहे. तर बघा या पद्धतीने इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता आपण इथे लुक तयार करून घेणार आहोत. तर बघा मग या पद्धतीने इथे मी लुक तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्ही फिनिशिंग बघू शकता अगदी परफेक्ट इथे आलेली आहे. आता आपण गळ्याच्या कडेने इथे लेस लावून घेऊया. ज्या कलरची साडी आहे त्या कलरची लेस इथे मी यूज केलेली आहे. बॅकनेकला सुद्धा मी याच कलरची लेस यूज केलेली आहे, त्यामुळे गळ्याच्या कडेने सुद्धा मी हीच लेस यूज करणार आहे. तर बघा इथे लेसला डबल टिप मारून घेत आहे. सेम दुसऱ्या साईडला सुद्धा आपण लेस लावून घेणार आहोत. तर बघा मग या पद्धतीने मी दोन्ही साईडला लेस लावून घेतलेली आहे आणि फिनिशिंग सोबत इथे मी फ्रंट नेक तयार करून घेतलेला आहे. आता आपण शोल्डर जॉईन करून घेणार आहोत. बघा मग बॅक नेक आपल्याला उलट्या साईडने ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला या पद्धतीने फ्रंट नेक ठेवून घ्यायचा आहे. आणि बघा मग या पद्धतीने आपल्याला पाव इंचावरती शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे पाव इंचावरती मी टीप मारून घेत आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला सुद्धा आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा मग एक्स्ट्रा जे दोरे वगैरे आहेत ते मी कट करून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने आपल्याला उलट्या साईडने पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून परफेक्ट फिनिशिंगसोबत आपले शोल्डर जॉईन होतील. तर बघा या पद्धतीने पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे आणि गळ्याच्या कडेने अर्ध्या इंचावरती टीप मारायची, जेणेकरून शोल्डर अजिबात उतरणार नाहीत. आणि इथे डबल टीप मारून घ्यायची आहे. टीप लॉक करायला विसरायचं नाही. सेम याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला सुद्धा म्हणजे दुसऱ्या शोल्डरला सुद्धा मी टीप मारून घेणार आहे. तर बघा सेम त्याच पद्धतीने इथे मी शोल्डर दुसऱ्या पार्टचे सुद्धा जॉईन करून घेतलेले आहेत, टीप लॉक करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी फिनिशिंग सोबत इथे आपण शोल्डर जॉईन करून घेतलेले आहेत. या पद्धतीने जर तुम्ही शोल्डर जॉईन केले तर शोल्डर अजिबात उतरत नाहीत. तर बघा आपण व्यवस्थित हे दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही पार्ट व्यवस्थित एकावरती एक ठेवून घ्यायचे आहेत. तर बघा इथे खालचा भाग जो आहे तो थोडासा एक्स्ट्रा झालेला आहे, तो इथे मी कट करून घेणार आहे. व्यवस्थित चेक करायचं आहे आणि जेवढं एक्स्ट्रा झालेलं आहे तेवढं इथे कट करून घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने बघा दुसरा पार्ट सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. व्यवस्थित दोन्ही पार्ट हे एकसारखे करून घ्यायचे आहेत आणि एक्स्ट्रा जे झालं असेल तेवढं इथे तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. जिथे आपण कट केलेला आहे तिथे या पद्धतीने मी टीप मारून घेणार आहे, जेणेकरून अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन राहील. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला सुद्धा मी टीप मारून घेणार आहे. आता आपण बाही जॉईन करून घेऊया. तर बघा मग या पद्धतीने बाही मी फोल्ड करून मध्यावरती कट मारून घेणार आहे आणि जिथे कट मारलेला आहे तो कट आपल्याला शोल्डरवरती ठेवायचा आहे आणि मध्यापासून बाही जोडायला सुरुवात करायची आहे. नेहमी बाही जोडताना मध्यापासून सुरुवात करायची, जेणेकरून बाही जर थोडीफार एक्स्ट्रा झाली असेल तर आपण तिथे कट करू शकतो. त्यामुळे बाही जोडताना बाही कधीही मध्यापासून जोडायला सुरुवात करायची आहे. बाहीला बघा या पद्धतीने डबल टिप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपण फिनिशिंगसोबत बाही जॉईन करून घेतलेली आहे. आता बघा ही जी बाही एक्स्ट्रा झालेली आहे ती या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहे. एक्स्ट्रा बाही कट करताना काळजी घेऊन कट करायची आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या पार्टची सुद्धा बाही मी जॉईन करून घेतलेली आहे आणि आणि हे जे दोन पार्ट आहेत ते या पद्धतीने मी जोडून घेत आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडचे सुद्धा पार्ट जोडून घ्यायचे आहेत.
टीप मारल्यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे आणि उलटा करून आपल्याला बघा कडेने पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. सेम दुसऱ्या साईडला सुद्धा मी पाव इंचावरती टीप मारून घेणार आहे. एक्स्ट्रा जे दोरे वगैरे आहेत ते कट करून घेतलेले आहेत मी आणि पाव इंचावरती टीप मारून घेणार आहे. यानंतर मी फिटिंगची मापे टाकून घेणार आहे. तर बघा मग कमर घेर जो आहे तो अठ्ठावीस इंच आहे. अठ्ठावीसचा चौथा भाग येतो सात इंच, तर इथे सात इंचावरती एक मार्किंग केलं. छाती घेर आहे बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच, आठ चौक बत्तीस, म्हणून इथे मी आठ इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. त्याचबरोबर दंडघेर जो आहे तो साडेपाच इंच आहे, तर इथे साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि ही जी लाईन आहे ती या पद्धतीने बघा आपली सरळ येत आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला फिटिंगची मापे टाकून घ्यायचे आहेत. तर बघा मग इथे कमरेच्या साईडला सात इंचावरती मार्किंग करायचं आहे, छाती घेराच्या साईडला आठ इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि दंडघेराच्या साईडला साडेपाच इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदीच सरळ आपली ही लाईन आलेली आहे. तर चला आपण इथे फिटिंगची टिप टाकून घेऊया. तर बघा मग टिप लॉक करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित ते टिप मारून घेत आहे. तर बघा इथे सुद्धा मी टिप लॉक करून घेतलेली आहे. सेम या पद्धतीने बघा आपल्याला दोन तीन टिपा इथे मारून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी perfect fitting आपण इथे करून घेतलेले आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण इथे फिटिंगची टिप टाकून घेणार आहोत. तर इथे टिप लॉक करून घेतलेली आहे आणि टिप व्यवस्थित टाकून घेत आहे. तर बघा मग खाली सुद्धा इथे मी टिप लॉक करून घेतलेली आहे. तर सेम या पद्धतीने दोन तीन टिपा इथे मी टाकून घेणार आहे.
तर बघा मग या पद्धतीने आपण इथे फिटिंगसुद्धा व्यवस्थित करून घेतलेली आहे आणि आपला सुंदर आणि परफेक्ट ब्लाऊज इथे तयार झालेला आहे. तुम्ही ब्लाऊजची फिनिशिंग बघू शकता, अगदी सुंदर आलेली आहे. या पद्धतीने नक्की ब्लाऊज शिवून बघा, अगदी सुंदर आणि परफेक्ट फिनिशिंग तुमची येईल. मी स्टिच केलेला ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, आज तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलसोबत असेच कनेक्ट राहा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.